श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एक खरे आहे की आपल्याला स्वामी समर्थांच्या अस्तित्वाची, स्वामींच्या सगुण साकार दिव्य दर्शनाची विलक्षण अशी तळमळ लागल्याशिवाय निराकारात वावरणारे हे अलौकिक परमेश्वरी ऐश्वर आपल्या दृष्टीपथात येत नाही. त्यासाठी जन्माजन्माचे नामस्मरण आपल्यापाशी असावे लागते. आपल्या प्रेम भारल्या हाका त्यासाठी प्रथम स्वामींपर्यंत पोचाव्या लागतात. तुम्हाला मी महाभारतातले एक उदाहरण सांगते. भक्तश्रेष्ठ अर्जुन भगवान श्रीकृष्णाच्या नामस्मरणात अक्षरशः बुडून गेला होता. एका भगवंताखेरीज त्याला काही नको होते. अर्जुनाने सतत श्रीकृष्ण प्रेमाची मागणी केली. श्रीकृष्णाचे सुद्धा आपल्या अर्जुन नावाच्या परमभक्तावर विलक्षण प्रेम होते. म्हणून तर महाभारत युद्धात कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाचे सारथ्य केले. आपल्या ह्या लाडक्या भक्ताने हट्ट धरला म्हणून प्रत्यक्ष रणभूमीवर आपले विराट आणि अतिभव्य विश्वरूप दर्शन केवळ अर्जुनासाठी प्रकट केले. पुन्हा अर्जुनाने मानवी रूपात प्रकट हो म्हणून भगवंताला विनंती केली. म्हणून श्रीकृष्णाने आपला अवकाशव्यापी भव्य पसारा आटोपता घेतला आणि पुन्हा रथावर आरूढ झाला. भगवंताने सारे केवळ आपल्या लाडक्या भक्तासाठी केले. याचा अर्थ असा की भगवंत आपल्या परमभक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. नामस्मरणात अखंड दंग राहणारे आपल्या परमभक्ताचे सर्व शाश्वत मनोरथ पूर्ण करतो. त्यासाठी आपल्याला अखंड नामाची आस लागायला लागते. मनाला स्वामी समर्थांची तळमळ लागली तर स्वामी आपल्या भक्तांसाठी जिथे असतील तिथून अक्षरशः धावत येतात. महत्त्वाचे काय तर आपण मनाने आणि एकूणच अस्तित्वाने स्वामीमय होणे आवश्यक असते. स्वामी नामात बुडून गेल्याशिवाय प्रपंचातले भोवरे चुकवता येत नाहीत. प्रपंच वाईट नसतो, तर प्रापंचिक वृत्ती वाईट असते. ही प्रापंचिक वृत्ती माणसाला सतत नामस्मरणापासून मागे खेचत राहते. म्हणून ही प्रापंचिक वृत्ती आणि देहभावनेने जगणे प्रथम नष्ट करा. स्वामी नामाची काळीच ओढ लागल्याशिवाय ही देहबोली नष्ट होत नाही. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी नाम शाश्वत आहे, बाकी सर्व नश्वर आहे, हे कळणे महत्त्वाचे. तरच स्वामी दर्शनाचा भव्य सोहळा प्रत्यक्ष अनुभवता येतो. एकच करा, स्वामी नामात गर्क व्हा. काया वाचा मने स्वामी समर्थांना शरण जाणे ही सोपी गोष्ट नाही. त्यासाठी आपण स्वामींचे परमभक्त असावे लागते. मन सशुद्ध आणि विचारांनी सुदृढ असेल तर स्वामींचे स्मरण मनाच्या गाभाऱ्यात सतत निनादत राहते.
अंतःकरणात स्वामींच्या नामाचा अथक घोष सतत घुमावा लागतो. संपूर्ण शरणागती स्वीकारायची असेल तर स्वामी नामात अष्टप्रहार दंग राहावे लागते. थोडक्यात काय तर स्वामींना शरण जायचे असेल तर त्यांचे नामस्मरण आपल्या हृदयात झंकारत राहावे लागते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी संपूर्ण शरणागतीच्या 3 पायऱ्या समजावून सांगते. श्रद्धापूर्वक नामस्मरण ही शरणागतीची पहिली पायरी आहे. आपली सर्व विहित कर्मे मनापासून करायची आणि केलेली सर्व कर्मे स्वामींना मनपूर्वक अर्पण करायची ही शरणागतीची दुसरी पायरी आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय तर देहबुद्धीने न जगता आत्म्याच्या साक्षीने जगणे ही शरणागतीची तिसरी पायरी. या तिसऱ्या पायरीवर उभे राहून स्वामींचे अखंड स्मरण केले की स्वामीमय अवस्था आपल्याला प्राप्त होते. शरणागती म्हणजे असहायता नव्हे किंवा परिस्थितीला नाईलाजाने केवळ शरण जाणे नव्हे. मानवी देह स्वामींच्या कृपेने लाभलेला आहे, त्याची मनी कृतज्ञता बाळगत भक्त जेव्हा स्वामींना अंतःकरणपूर्वक शरण जातो तेव्हा तो देह अस्तित्व विसरलेला असतो. शरणागतीचा मार्ग समजतो, परंतु त्या संपूर्ण शरणागतीच्या मानसिक अवस्थेपर्यंत साधक भक्त सहसा पोहोचत नाहीत, कारण त्यांची देहबुद्धी गळून पडत नाही. शरीर भावनेने साधक जेव्हा जगू लागतो तेव्हा देहामध्ये षडरिपूंचे साम्राज्य पसरलेले असते. जोपर्यंत षडरिपू देहात नांदत राहतात तोपर्यंत शरण अवस्था प्रयत्न करूनही लाभत नाही. त्यासाठी मनात प्रेमाचा आणि करुणेचा अमृतकुंभ भरून व्हावा लागतो. हा प्रेमाचा अमृतकुंभ एकदा का भरून व्हायला लागला, शरणागत मन स्वामींना संपूर्ण शरण जाते. मी कोणी नाही ही भावना मनात मूळ धरून राखते. आपल्या भक्ती आयुष्याचे शिल्पकार केवळ स्वामीच आहेत हे भाव मनी उमलून येतात. स्वामींची चरणचिन्हे त्यावेळी आपल्या अंतःकरणावर उमटतात. तो भाग्यवान क्षण एकदा का प्राप्त झाला की स्वामी परमभक्तासमोर प्रकट होतात. तो क्षण साफल्याचा ठरतो. ही शरणागतीची फलश्रुती एवढे तुम्ही लक्षात ठेवा म्हणजे झाले. आपल्या पूर्वप्राक्तनाचे संदर्भ आपल्या जन्मकुंडलीत जसे उमटलेले असतात तसे आयुष्य आपल्या वाट्याला येते. काही भाग्यवान जीव राजाच्या पोटी जन्माला येतात आणि अपार वैभव भोगतात, सत्ता भोगतात. काही दुर्भागी जीव रंकाच्या पोटी जन्माला येतात आणि आयुष्यभर फक्त दारिद्र्य सहन करतात. एक लक्षात ठेवा की पूर्व प्रारब्धानुसार जगत असलेल्या आयुष्याला वैभवाचा किंवा अतीव दुःखाचा आकार मिळतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक कायम लक्षात ठेवा की राजवैभव लाभले काय किंवा जन्मदारिद्र्य भोगावे लागले काय, मनातले स्वामी विचार माणसाला सुखदुःखाच्या पलीकडला प्रवेश दाखवतात. मनात फक्त स्वामी विचारच तरळत असतील तर प्रारब्धाशी निगडीत असलेली ही शरीर पातळीवर रेंगाळणारी सुखदुःखे आपोआप लयाला जातात. स्वामींचे नित्यस्मरण प्रत्येक साधक भक्ताला आनंदाच्या शाश्वत प्रदेशात हिंडवून आणते. म्हणून मी तुम्हाला एक महत्त्वाचा विचार देते की तुम्ही अखंड स्वामी स्मरणातच राहा, नामाच्या शाश्वत संगतीत राहा. एका स्वामी व्यतिरिक्त कशाचाही विचार करू नका. स्वामींनी आपल्याला ज्या आर्थिक परिस्थितीत ठेवले असेल त्यातच फक्त आनंद माना, कशाचेही दुःख वाटून घेऊ नका. स्थितप्रज्ञ अवस्था साधकाला नामात खूप पुढे नेते. एक स्वामींचे नामस्मरण आपल्या मनात झुळझुळत असेल तर आनंदाला मर्यादा राहत नाही. प्रापंचिक दुःखे आर्थिक पातळीशी निगडीत नसतात तर प्राक्तनाशी निगडीत असतात. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते की प्रापंचिक दुःखे तुम्ही अथक नामस्मरणाच्या बळावर नष्ट करू शकता. एकदा का तुम्ही स्वामींच्या स्मरणात राहिलात की मनातली भोगलालसा संपुष्टात येते. हवे नकोचे द्वंद्व संपते. आपण द्वंद्वमुक्त आयुष्य जगू लागतो. तुम्हाला एक सत्य सांगते की आयुष्यात संगतीला महत्त्व खूप आहे. स्वामींच्या विचाराने भारलेली संगत लाभली की केवळ स्वामी सहवासाचा संवाद जुळून येतो. चित्त स्वामी नामाशी गुंतून पडते. प्राक्तनाच्या रेषा हळूहळू बदलू लागतात. रात्र संपते आणि भारलेली स्वामी नामाची पहाट उमलून येते. स्वामी सहवासाचे सुख मिळू लागते. तुम्ही फक्त देहबुद्धी तात्काळ सोडून द्या आणि स्वामींच्या साक्षीने जगायला लागा. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.